राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ARDHAPUR येथे सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन. भाजपाच्या आमदार श्रीजया चव्हाण यांनी आयोजित केलेल्या या रोजगार मेळाव्यात 4000 युवकांनी केली नोंदणी. रोजगार मेळाव्यात 150हून अधिक कंपन्या सहभागी. सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने भोकर विधानसभेच्या भाजपाच्या आमदार श्रीजया चव्हाण यांच्या वतीने भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होतं. नांदेड जिल्ह्यातील ARDHAPUR येथे आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्याचे उद्घाटन राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या रोजगार मेळाव्यात जवळपास 4000 युवकांनी सहभागी होत नोंदणी केली आहे. 150हून अधिक कंपन्यांचे प्रतिनिधी या मेळाव्यात सहभागी झाले होते. या मेळाव्याच्या माध्यमातून युवकांच्या कागदपत्रांसह जागेवर त्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहेत. अनेक युवकांना याच ठिकाणी कंपन्यांनी मुलाखती घेऊन थेट नोकरीची संधी देखील दिली आहे. त्यामुळे अशा युवकांच्या चेहऱ्यावर आनंद देखील पाहावयास मिळाला आहे. नांदेड जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगारांना या मेळाव्याच्या माध्यमातून नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्याने मला देखील खूप आनंद झाल्याची प्रतिक्रिया भाजपाच्या आमदार श्रीजया चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज आम्ही सकाळपासून इकडे आलेलो आहोत ARDHAPUR शंकरराव चव्हाण महाविद्यालयाला आणि ह्या प्रांगणात आपण असा भव्य दिव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आपल्या मतदारसंघाच्याच तरुण मुलं मुलींना आणि तसंच नांदेड जिल्ह्यातून बरीच तरुण पिढी इकडे आलेली आहे रोजगार घेण्यासाठी आणि त्याची आज आम्हाला अतिशय आनंद वाटतोय, कारण आम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन केलं तेव्हा 4000 पेक्षा जास्त रजिस्ट्रेशन बाहेर झालेलं आहे. म्हणजे 4000 पेक्षा जास्त आपल्याकडे इकडे कॅन्डिडेट्स आलेले आहेत ज्यांना रोजगार आज आम्ही उपलब्ध करून दिला आहे. आम्ही सगळे जेव्हा व्यासपीठावर होतो आणि व्यासपीठ मंच जेव्हा आपले सगळे मनातले गोष्ट सांगत होते तेव्हापर्यंतच म्हणजे एका तासाभरातच आपण ऑफर लेटरसुद्धा पोरांना इकडे दिलेले आहे आणि त्यांचा रोजगार असा फिक्स झालेला आहे. असे 25 तरी आता मुलं आहेत सकाळपासून जे आले, इंटरव्ह्यूज दिले, त्यांचे ऑफर लेटर त्यांच्या हातात आलेले, त्यांच्या डोळ्यात ते आनंद आम्ही सुद्धा पाहिला आणि मला सुद्धा अतिशय जास्त आनंद झालेला आहे की आज आपल्या मतदारसंघात मी काहीतरी करू शकले त्यांच्यासाठी, आपल्या तरुण पिढीसाठी काहीतरी करू शकले, त्यामुळे मला खूप आनंद होतोय.
ओके, धन्यवाद.